You're watching Ahmednagar City Channel.
शहरात दहशत पसरविणाऱ्या गुंडांविरोधात नागरिकांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी. त्या आरोपींमुळे महिला देखील भीतीच्या सावटाखाली. गुंड प्रवृत्तीच्या आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या आणि नुकतेच जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने, वय वर्ष सव्वीस, राहणार कोपरगाव यांच्यावर चॉपर आणि तलवारीने जीवघेणा हल्ला करणारे आरोपी जितू सुरेश चव्हाण आणि रोहन जय चव्हाण व इतर आरोपींना तात्काळ अटक करून चव्हाण यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत राहणाऱ्या समस्त नागरिकांच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील टांगे गल्ली येथे नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता गंभीर मारहाणीचा प्रकार घडला होता. फिर्यादी चेतन रवींद्र निदाने, वयवर्ष सव्वीस, राहणार कोपरगाव यांच्यावर तीन आरोपींनी जुने वाद असल्याने प्राणघातक हल्ला केला होता. फिर्यादी लग्न समारंभासाठी नालेगाव येथे आले होते. त्यावेळी आरोपी जितू सुरेश चव्हाण वयवर्ष पंचेचाळीस, रोहन जय चव्हाण वयवर्ष पंचवीस आणि दाद्या उर्फ सुनील जाधव वयवर्ष सत्तावीस यांनी चेतन निदाने यांच्यावर चॉपर आणि तलवारीसह प्राणघातक हल्ला केला होता. फिर्यादी यांनी प्रतिकार केल्याने मानेवर होणारा वार त्यांच्या हाताला लागला. त्यानंतर दुसऱ्या आरोपीने तलवारीने वार करून पाठीवर जखम केली, तर तिसऱ्या आरोपीने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. मात्र या गुन्ह्यातील सर्व आरोपी अद्यापही फरार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तर सदर प्रकरणातील जितू चव्हाण आणि रोहन चव्हाण हे दोन्ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यापासून फिर्यादीसह त्यांच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांना धोका निर्माण झालाय. सदर आरोपी म्युनिसिपल कॉलनी परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांवर दहशत निर्माण करत असून पत्रकार, पोलीस आणि वकील आपल्या जवळचे असल्याचे सांगून सर्वसामान्यांना धमकावत आहे. त्यांच्या विरोधात जाणाऱ्या युवकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे भवितव्य उद्ध्वस्त करण्याचे काम आरोपी आणि त्यांचे नातेवाईक करत आहेत. तर आरोपी परिसरातील महिलांकडे देखील नेहमी चुकीच्या नजरेने पाहतात. त्यांच्या भीतीपोटी महिला वर्ग देखील त्यांच्या विरोधात तक्रार करण्याची हिंमत करत नाही. त्यामुळे महिलांमध्ये असुरक्षितता निर्माण झाली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
मैं गौतम निंदाने, मेरा भाई चेतन निंदाने, हम इधर शादी को आए थे मामी की लड़की के. तो मेरा भाई बाहर जा रहा था, गांव में जा रहा था, तो मामा के उनके कुछ पर्सनल बात तो हमको कुछ पता नहीं था, उसको अड़ाया, उसको म- गाली वोच किया, उसको धमकी दी, उस पर वार किया. तो जीतू चौहान, रोहन चौहान उसके और दो तीन कार्यकर्ते थे उसके साथ में, तो उसको डायरेक्ट मारने की धमकी दी है उन्होंने, मारे भी, उस पर वार करे, तो इस पे कार्रवाई होने मांगता.
मारे भी. एडमिट है दवाखाने में.
तो उसको धमकी दी, वो बोले तू इधर आया पर तो तेरे को मार डालेंगे हम, इधर नगर में आने का नहीं, क्या संबंध तेरा आने का इधर.
तो पैसे की लालच दे रहे, वो बोले हमारे पास बहुत पैसा है, हम कुछ भी कर सकते बोले, तेरे मामा को भी मार देंगे बोले,
तेरे मामा को मारेंगे लक्ष्मण सार सर, लक्ष्मण सार सर,
हम सबको हम किसको छोड़ेंगे नहीं बोले, हमारे पास पैसा बहुत है, हम हमारे पास पावर है बोले। पुलिस साहब से, एस पी साहब से विनती है, उनसे जल्दी जल्द कार्रवाई होने मांगता और हमारे को न्याय मिलने मांगता।
छोटे छोटे बच्चे
उसके छोटे छोटे दो बच्चे हैं, भाभी है मेरे, उसके दो बच्चे, कुछ कम ज़्यादा हो गया तो उसको तो कौन जिम्मेदार रहेगा उसका? इसका रिप्लाई दो आप।
जीतू चव्हाण साहब.
रोहन चौहान, जीतू चौहान और तो उसके साथ में जितने बंदे थे उतने को आप कार्रवाई कर सकते जल्दी जल्द।
ये बच्ची शादी को आई थी बाल बच्चे लेके, हमारे समाज वालों ने उसके ऊपर प्राण घातक हल्ला करे तो ये बच्चों को न्याय मिलना ये समाज की तरफ से हम नम्र विनती करते हैं. मेहतर समाज से हम डी एस पी साहब को बोलना चाहते हैं कि हम हाथ पे के पेट वाले रोज कमाएंगे जब खाएंगे. ये जिसने पान घातक हल्ला करा, इनके साहूकारी के धंधे है, ये इनके वहाँ सेतु बना हुआ है घर में, ये किसके भी नाम के खोटे नाटे अर्ज देते हैं, छोटे छोटे बच्चों के नाम वाले बच्चों के भी नाम के आ, नाम डाल देते हैं. तो इस पे डी एस पी साहब से हम निवेदन करते हैं कि इन पे कठोर से कठोर कार्रवाई हो जाए, ये हमारी नम्र विनती है.
Bureau report, A T V news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.